सध्या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक, तर या संदर्भात आपलं काय मत असेल?
या दोन्ही लोकसभा मतदारसंघाचा जर तुम्ही विचार केला तर या दोन्ही लोकसभा मतदारसंघातील दोन्ही उमेदवार, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, आमदार राम सातपुते साहेब असतील, दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं ताकदीनं निवडून येणार आहेत. त्याचं कारण आहे या मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झालेली आहेत. आमदार राम सातपुतेंचं काम आपण सगळे बघितलेलं आहे, खासदारांचं काम तर आपण सातत्यानं बघतोय. गेली चार साडेचार वर्षामध्ये जो मतदारसंघाचा विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावरच आम्ही महायुतीचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मतदान मागत आहे आणि त्यामुळे मला साहजिकच खात्री आहे की शंभर टक्के आपला उमेदवार विजयी होणार.
परवा सभेत धैर्यशील मोहिते पाटील म्हणले, जे कामं केले, भीमा स्थिरीकरण असेल किंवा रोड, हे विजयसिंह मोहिते पाटील खासदार असताना केले असे त्यांनी त्या भाषणात म्हणले.
त्यांना ह्याच्यापेक्षा जनता काय म्हणते हे महत्वाचं आहे. जर त्यांच्या काळामध्ये जो आता अस्तित्वात असणारा उमेदवार ज्यांना ज्याच्या काळामध्ये रस्त्याची कामं चालू झाली असतील, ही राजकारणातली पद्धत आहे, ही प्रशासनाचं काम आहे, मंजुऱ्या कधी आल्या काय आलं, परंतु आज काम दिसतंय तर त्यांच्या काळामध्ये काम दिसतंय, त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, म्हणून ही कामं दिसतायत. आज चाळीस पंचेचाळीस वर्ष निरा देवघरचा पाण्याचा प्रश्न पडून राहिला होता. या चार तालुके माढा लोकसभा मतदारसंघातले चार उर्वरित तालुके ज्यांना दुष्काळी म्हणून ओळखलं जात होतं, ते प्रश्न चार हजार पाच हजार कोटी रुपयाचा पाण्याचा प्रश्न जर खासदारांनी सोडवला असेल तर त्याचं श्रेय जनतेनं सुद्धा त्यांनाच दिलं पाहिजे. कोण काय म्हणतं ह्याला आमच्याशी काय आम्हाला देश काय घेणं देणं नाही, परंतु जनतेला हे माहित आहे की खासदारांनी कामं केलेली.
सातपुते हे परका उमेदवार म्हणलं जातं विरोधकांना, त्याच्यात काय
कसा परका उमेदवार म्हणायचं? ते या सोलापूर जिल्ह्यातलेच माळशिरस तालुक्याचे आमदार आहेत, परका उमेदवार कसा म्हणायचं? या मतदारसंघामध्ये ते स्वतः आमदार साडेचार वर्ष आहेत, पाच वर्ष आमदार आहेत इथं. आज ते या मतदार सोलापूर जिल्ह्याचेच आहेत ना, त्याला परका कसा म्हणायचं? होऊ शकत नाही ना असं. कुणी काय म्हणत, टीका करणाऱ्याला काय बोलणाऱ्याला बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही, ही परिस्थिती आहे.
तर खासदार विजय खेचून आणतील का?
शंभर टक्के एकशे एक टक्के खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दीड ते दोन लाख मताच्या फरकाने निवडून येतील. आमदार सातपुते साहेब सुद्धा तेवढ्याच मताच्या फरकाने निवडून येतील आणि दोन्हीही उमेदवार दिल्लीच्या तख्तावर नरेंद्र मोदी यांच्या बरोबर सभागृहामध्ये असतील.